जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे जागतिक महिला दिनानिमित्त लायन्स क्लब नंदुरबार व नंदुरबार फेमिना क्लबतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. लायन्स क्लब नंदुरबार व नंदुरबार फेमिना क्लबतर्फे महिला दिन Beyond Boundries ही थीम घेऊन विविध उपक्रमांची आखणी करण्यात आली आहे. यामध्ये सकाळचे सत्र युवकांसाठी तर दुपारचे सत्र फक्त महिलांसाठी असणार आहे. यामधील युवकांचं सत्र उद्घाटन सकाळी 10 वाजता लॉयन्स डिस्ट्रिक्ट 3234 H2चे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर PMJF ला गिरीशजी सिसोदिया, जळगाव यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी, उपप्रांतपाल लॉयन्स आश्विन बिजोरिया अकोला, उपप्रांतपाल लॉयन्स राहुल औसेकर, छत्रपती संभाजीनगर, रिजन चेअरपर्सन लॉयन्स योगेश मुंदंडा, अमळनेर, झोन चेअरपर्सन लॉयन्स शेखर कोतवाल, GAT को ऑर्डीनेटर वूमन अँड फॅमिली लायन्स सौ सुप्रिया कोतवाल, युथ चेअरपर्सन लायन्स सौ पिनल शाह, लायन्स क्लब अध्यक्ष लॉयन्स शंकर रंगलानी, फेमिना क्लब अध्यक्षा लॉयन्स मिनल मसावदकर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे की नोट स्पीकर, मुख्य वक्ते, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते डॉक्टर संजय कळमकर, अहिल्यानगर आहेत. याचा लाभ शहरातील युवक युवती व खास करून स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी नक्की घ्यावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. महिला सत्र उद्घाटन दुपारी 2 वाजता करण्यात येईल. या कार्यक्रमात कर्तृत्वान महिलांचा सन्मान, मनोरंजनात्मक कार्यक्रमात लोकगीते, भारूड, लावणी, स्थानिक महिला मंडळांचे वेगवेगळी थीम घेऊन समूह नृत्य, खेळ पैठणीचा आदी भरगच्च कार्यक्रम आहेत. तसेच छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह परिसरातच मोफत आरोग्य शिबिर, महिलांच्या कलाकृती व खाद्यपदार्थाचे स्टॉल असणार आहेत. तरी या सर्व कार्यक्रमात सक्रिय होण्याचे आवाहन लायन फेमिना क्लब अध्यक्षा लॉयन्स मिनल मसावदकर, सचिव लॉयन्स पूनम बेडसे, ट्रेझरर लॉयन्स दीपा वाडेकर, लायन्स क्लब अध्यक्ष लॉयन्स शंकर रंगलानी, सचिव लॉयन्स दिनेश वाडेकर, ट्रेझरर लॉयन्स मनोज पोखरणा यांच्यासह दोन्ही क्लब सदस्यांनी केले आहे. यावेळी लॉयन्स क्लब व फेमिना क्लब नंदुरबारच्या लॉयन्स सुप्रिया कोतवाल, मिनल मसावदकर, दीपा वाडेकर, अपर्णा पाटील, शेखर कोतवाल, दिनेश वाडेकर, राजेंद्र माहेश्वरी, राम दाऊदखाने, अनेक पाटील, राहुल पाटील उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. लायन्स क्लब नंदुरबार आणि नंदुरबार फेमिना तर्फे यावर्षी जागतिक महिला दिनाच्या दिवशी आम्ही काही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यात यावर्षी काहीतरी नाविन्य करायचं म्हणून सकाळी आपण 10 ते 12 या वेळात अहिल्यानगरचे डॉक्टर संजय कळमकर यांचं आपण व्याख्यानमाला युवती व युवांसाठी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपण भव्य प्रदर्शन तसेच खरेदी विक्री तसेच खाद्य स्टॉल हे पण आपण महिलांसाठी लावलेले आहेत. त्यात आपण बचत गटाच्या महिलांना त्यात मोस्टली आपण त्याच्यात इन्व्हॉल्वमेंट दिलेली आहे. तसेच दुपारी 2 ते 5 या काळात आपण महाराष्ट्राची लोकधारा हा पारंपरिक गीतांचा मनोरंजनपर कार्यक्रम आपण महिलांसाठी आयोजित केलेला आहे. तसेच नंदुरबारमधील विविध समाज मंडळ जे आहेत त्यांना पण आपण एक विशिष्ट थीम देऊन आपण एक ज्या आपल्या महिला होऊन गेलेल्या, हिस्टॉरिकल महिला ज्या होऊन गेलेल्या आहेत, त्यांना आपण एक डेडिकेशन आपण त्यांच्या थ्रू देणार आहोत. तसेच खेळ पैठणीचा, कोण होणार पैठणीची महाराणी, हा पण आपण एक कार्यक्रम महिलांसाठी एक आयोजित केलेला आहे. तसेच हसत खेळत प्रश्नमंजुषा, की ज्यातून महिलांचं एक बौद्धिक क्षमतेचं एक मनोरंजन पण होईल आणि महिलांना जे आपण बालपणात जे दिवस आपण जे घालवले त्याची पण एक आठवण करून देण्याचा एक छोटासा प्रयत्न आमच्या क्लबकडनं करणार आहोत. तसेच या कार्यक्रमाला लायन्सचे डिस्ट्रिक्ट 3234 H2 चे सगळेच डिस्ट्रिक्टचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत, कारण हा डिस्ट्रिक्टचाच कार्यक्रम आहे. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.